नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Study Focus या यूट्यूब चॅनलवर. आज आपण म्हणी आणि म्हणीचा अर्थ घेणार आहोत. चला सुरू करूया. म्हणी आणि म्हणीचा अर्थ. अंगी उना तर जाणे खाना खुना. जेव्हा एखाद्या दोषाबद्दल बोलणे निघते तेव्हा आपणा संबंधित बोलत आहेत असे वाटते. अंगी नाना कळा पण वेश बावळा. एखादा मनुष्य फार गुणी असतो, पण त्याच्या पोशाखावरून त्याच्या बुद्धीची प्रथम कल्पना येत नाही. अंगी धावे कामासाठी गती झाली उरफाटी. अंगी धावे कामासाठी गती झाली उरफाटी. एखादा मनुष्य एखादे काम करण्यासाठी खूप परिश्रम करतो, पण योग्य दिशा न मिळाल्याने त्याचे परिश्रम व्यर्थ जातात. अंगावरचे लेणे जन्मभर देणे. दागिन्याकरिता कर्ज काढून ठेवून ते जन्मभर फेडीत बसणे. अंतकाळापेक्षा मध्यान्ह काळ कठीण. मरणाच्या वेदनापेक्षा भुकेच्या अधिक भुकेच्या वेदना अधिक दुःखदायक असतात. अंथरूण पाहून पाय पसरावे. आपली ऐपत व वकूब पाहून वागावे. अंधारात चोरास बळ. अनुकूल परिस्थिती प्राप्त होताच माणसाचे बळ अधिक वाढत असते. अंतरी पापाच्या कोडी, वरी दाढी मिशा बुडी. मनात पाप वासना कायम असताना बाह्यशुद्धीचा काय उपयोग? अंधारात गूळ खाल्ला तरी तो गोडच लागतो. चांगली गोष्ट कोणत्याही परिस्थितीत केली तरी तिचा परिणाम चांगलाच होतो. अकातली गाय अन काटे खाय. दुःखी व्यक्ती काहीही करायला तयार असतो. अग अग म्हशी मला कुठे नेशी. चूक करून ती मान्य न करता उलट ती चूक दुसऱ्यांच्या माथी मारून मोकळे व्हायचे. अग माझे बायले सर्व तुला वाहिले. आपल्या पत्नीच्या म्हणण्याप्रमाणे वागणारा मनुष्य. अचाट बुद्धी चालवावी आणि बळेच लक्ष्मी मिळवावी. बुद्धी तेज असून तिचा योग्य उपयोग केला तर संपत्ती आपण होऊन घरी चालून येते. अचाट खाणे मसणात जाणे. खाण्यापिण्यात अतिरेक झाल्यास परिणाम वाईट होतो. अटक्याचा सौदा एरझारा चौदा. कामासाठी अधिक परिश्रम करणे.
अडक्याची भवानी सापिकेचा शेंदूर. क्षुल्लक वस्तूसाठी भरमसाठ खर्च. अडली गाय फटके खाय. एखादी व्यक्ती अडचणीत सापडली की तिला हैराण केले जाते. अडाण्याची मुळी भलत्यासच गिळी. अडाणी मनुष्याने एखादी गोष्ट केली असता तिचा परिणाम विपरीत होतो. अडला हरी गाढवाचे पाय धरी. अडचणीच्या वेळी मूर्खाचीही खुशामत करण्याची पाळी येते. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. स्वतःला अतिशहाणा समजणारा प्रत्यक्षात कृती करत नाही. अति तिथे माती. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईटच असतो. अति उदार तो सदा नादार. जी व्यक्ती उधळपट्टी करते ती नेहमी दिवाळखोरीत जाते. अतिराग भीक माग. अत्यंत रागीट मनुष्य आपलेच नुकसान करून घेतो. अति झाले असू आले. एखाद्या गोष्टीचा अतिरेक झाला की ती दुःखदायी ठरते. अर्थीदान महापुण्य. गरजू माणसाला दिल्यास मोठे पुण्य मिळते. अधिक सून पाहुण्याकडे. ज्या व्यक्तीची किंवा वस्तूची काळजी घेणारे कोणी नसते ती कुठेतरी पडलेली असते. अर्धी टाकून सगळीला धावू नये. एखादी वस्तू संपूर्ण मिळावी म्हणून जवळ असणारी अर्धी टाकून देऊ नये. हातचे सोडून पळत्याच्या पाठीमागे लागू नये. अन्न तारी अन्न मारी. अन्नासारखा नाही वैरी. चांगले अन्न योग्य प्रमाणात खाल्ले तर उत्तम शरीर बनते. या उलट अयोग्य मान अयोग्य प्रमाणाने शरीरात विकार उत्पन्न होतात. अन्नाने मारलेला खाली पायी, तलवारीचा मारलेला वर पाही. सौम्यपणे वागणूक व उपकृत करून दुसऱ्या माणसाला नमविता येते, तर उद्धटपणे कठोर वागण्याने तो माणूस आपला शत्रू बनतो. अन्नाचा येतो वास, कोरीचा घेतो घास. इच्छा असून सुद्धा नसल्याचे भासवणे.
अनोळखी उपाध्या आणि नवपट होम. अपरिचित माणसाशी केलेल्या व्यवहारात नुकसानच होते. अपमानाची पोळी सर्वांग जाळी. अपमानातून मिळालेल्या लाभाचाही तीव्र त्रास होतो. अल्पबुद्धी बहुगर्वी. कमी बुद्धीच्या मनुष्यास गर्व अधिक असतो. अभिमानाची दिडा कानाची. अभिमान जास्त दिवस टिकत नाही. अमृताचे पंचपक्वानी जेवण आणि मृताचे आचवन. आरंभी अतिशय चांगल्या गोष्टी करून त्याचा अंत वाईट होणे. अरे माझ्या कर्मा, कोठे गेला धर्मा. माणूस आपले दोष दैवाच्या पाठीमागे लपवितो. असतील शिते तर जमतील भुते. एखाद्याकडे काही पैसा अडका धन दौलत असेल तर त्याच्यापासून काही फायदा होईल या अपेक्षेने त्याच्याभोवती चार माणसे जमतात. असेल तर दिवाळी, नसेल तर शिमगा. असेल तेव्हा खूप उधळपट्टी करणे आणि नसेल तेव्हा उपवास करण्याची पाळी येणे. असंगाशी संग आणि प्राणाशी गाठ. भलत्याच माणसाशी मैत्री जोडली तर आपले प्राण धोक्यात येतात. अहेर नारळाचा आणि गजर वाजंत्र्याचा. करणे थोडेसे पण गलबलाच फार. आळीमिळी गुपचिळी. आपले रहस्य उघडकीला येऊ नये म्हणून संबंधितांनी गप्प बसणे. अकर्त्याची आई मरो नि सकर्त्याची सासू मरो. दुसऱ्याच्या कष्टावर ऐषारामी जीवन जगणाऱ्या माणसाचा आधार कमी झाल्याशिवाय तो स्वावलंबी होत नाही. अतपाव भोपळा आणि अडीच सेर तेल. मुख्य गोष्टीपेक्षा अनेकदा इतर अनुषंगिक गोष्टीचा खर्च अधिक असतो. अवजबाई तुझ्याकडे, पुनोबाई तुझ्याकडे. स्वार्थी भावनेने दोन्ही पक्षाचा लाभ घेणे. असेल तेव्हा तेल तवा, नसेल तेव्हा कोरडे जेवा. भविष्याचा विचार न करता धनसंपत्ती असेपर्यंत उधळपट्टी करणे. अस्वला आधी आरोळी. दुसऱ्याने आपल्या विरोधात तक्रार करण्यापूर्वी आपणच त्या विरोधात तक्रार करावी.
अटकळ्या देवा दंडवत. अनेक वेळा प्रथम दर्शनी वाटणारे संकट कालानुरूप कालानुरूप वरदान ठरते. अनुभवाची सावली तीच विद्येची माऊली. अनुभवातून माणूस शहाणा होत असतो. जगण्यासाठी विद्येप्रमाणेच किंबहुना त्यापेक्षाही अधिक शहाणपण उपयोगी पडते. अर्धा वैद्य मरणा खाद्य. अर्धवट ज्ञान माणसाच्या विनाशात कारणीभूत ठरू शकतो ठरू शकते. अडला कोला मंगल गाय. अडला कोला मंगल गाय. मुळात दुष्ट असणाऱ्या आपल्या अडचणीतून सुटण्यासाठी समोरच्या व्यक्तीची नाईलाजास्तव केलेली स्तुती. आई जेवू घालेना, बाप भीक मागू देईना. दोन्हीकडून अडचणीत सापडलेल्या माणसाची स्थिती मोठी केविलवाणी होते. आईची माया अन पोर जाईल वाया. फार लाड केले तर मुलं बिघडतात. आईजीच्या जीवावर बाईजी उदार. दुसऱ्याचा पैसा हवा तसा उधळणे. आईच्या लुगड्याला बारा गाठी, बायकोला पितांबर घटी. आईकडे दुर्लक्ष व बायकोचे लाड. आईचा काळ बायकोचा मवाळ. आईकडे दुर्लक्ष पण बायकोची काळजी घेणे. आखाड्याच्या मैदानात पहिलवानाची किंमत. योग्य माणसाचा योग्य ठिकाणी उपयोग. आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी. गरजूंना मदत न करता ज्याला गरज नाही त्याला त्याच्या मदतीला धावणे. आगीतून उठून फुफाट्यात पडणे. एका मोठ्या वाटणाऱ्या संकटातून बाहेर पडून दुसऱ्या मोठ्या संकटात सापडणे. आचार भ्रष्टी सदा कष्टी. ज्याचे आचार विचार चांगले नसतात तो नेहमी दुःखी असतो. आज अंबारी तर उद्या झोळी. कधी वैभव तर कधी कैची दैन्य. आज मरा उद्या धर्म करा. मरणोत्तर धर्म कृत्य करण्यापेक्षा आधीच करा. आजा मेला नातू झाला घर जीव बरोबर. एखादे नुकसान झाले असता त्याच वेळी दुसरी फायद्याची गोष्ट घडणे. आठ पूर्वये नऊ चौके. एकाचे दुसऱ्याशी न जमणे.
आठ हात लाकूड नऊ हात धलपी. अत्यंत मूर्खपणाची अतिशयोक्ती. आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार? जे मुळातच नाही त्याची थोडी देखील अपेक्षा करणे व्यर्थ आहे. आडातला बेडूक समुद्राच्या गोष्टी सांगे. संकुचित वृत्तीचा मनुष्य विशालतेचा विचार सांगतो. आडवे बोट घातल्याशिवाय लोणी निघत नाही. सरळ धोपट मार्गाने सर्वच ठिकाणी यश मिळत नाही. कधी कधी आडवा मार्ग आडमार्गाचाही वापर करावा लागतो. आत्याबाईला मिशा असत्या तर काका म्हटले असते. अशक्य गोष्टीची चर्चा करण्यात व्यर्थ अर्थ नसतो. आधी गेली नि पोथी गेली, दोन्हीकडून नुकसान. आदनातले रडतात आणि सुपातले हसतात. स्वतः संकटात असतानाही दुसऱ्याचे दुःख पाहून हसू येते. आधीच उल्हास त्यात आला फाल्गुन मास. मुळातच आळशी व्यक्तीस अनुकूल परिस्थिती निर्माण होणे. आधीच मर्कट तशातही मद्य प्यायला. आधीच बुद्धी आधीच बुद्धी विचित्र तशात भलतेच प्रोत्साहन मिळाले तर चेष्टांना ऊत येतो. आधी शिदोरी मग जेजुरी. आधी भोजन मग भजन. आधी जाते बुद्धी मग जाते लक्ष्मी. एकदा बुद्धी भ्रष्ट झाली की माणसाचे आचरण बिघडते. परिणामी वित्तहानी होऊन दुर्दशा होते. आधी पोटोबा मग विठोबा. आधी स्वार्थ मग परमार्थ. आधीच तारे त्यात शिरले वारे. आधीच तारे आणि त्यात शिरले वारे. आधीच वेडगळ त्यात त्याला अजून बहकवणारी घटना घडणे. आपला हात जगन्नाथ. आपली उन्नती आपल्याच कर्तृत्वावर अवलंबून असते. आपला तो बाब्या दुसऱ्याचे ते कार्टे. जे आपले आहे ते चांगले, दुसऱ्याचे आहे ते वाईट अशी प्रवृत्ती. आपली पाठ आपल्याला दिसत नाही. स्वतःचे दोष स्वतःला दिसत नाहीत. आपल्या कानी सात बाळ्या. आपल्या कानी सात बाळ्या. एखाद्या वाईट कृत्यात आपले अंग मुळीच नाही असे दाखविणे. आपल्याच पोळीवर तूप ओढणे. स्वार्थी प्रवृत्तीने स्वतःचाच तेवढा फायदा साधून घेणे.
आपले दात आपलेच ओठ. आपल्या आप्तजनांनी केलेल्या चुका चार चौघात उघड न करता त्यावर पांघरून घालावे लागते. आपले नाही धड शेजाऱ्याचा कड. आपली परिस्थिती चांगली नसताना इतराच्या परिस्थितीविषयी कळकळ दाखविणे. आपले नाक कापून दुसऱ्यास अपशकून. आपले तर नुकसान करायचे पण दुसऱ्याचेही करायचे. आपले ठेवायचे झाकून, दुसऱ्याचे पाहायचे वाकून. आपले दोष लपविणे आणि दुसऱ्याचेच पाहणे. आयत्या बिळावर नागोबा. दुसऱ्याच्या श्रमाचे फळ आपल्याकडे घेऊ पाहणे. आयत्यावर कोयता. श्रम न करता लाभ उठवणे. आयत्या पिठावर रांगोळी. दुसऱ्याच्या परिश्रमावर स्वतःचा फायदा करून घेणे. आला चेव तर केला देव, नाही तर हर हर महादेव. नियमित असे काहीच करायचे नाही. आला बे बेअकली बिन बैलान गाडी हाकली. मूर्ख माणूस जीवनात काही करू शकत नाही. आलिया भोगासी असावे सादर. नशिबात असेल ते भोगावेच लागते. त्यासाठी करबूर न करता न करता तयारच असले पाहिजे. आले अंगावर तर घेतले शिंगावर. मिळालेल्या संधीचा फायदा करून घेणे. आवळा देऊन कोहळा काढणे. दुसऱ्यासाठी थोडेसे काहीतरी करून त्याच्या बदल्यात स्वतःचा भरपूर फायदा करून घेणे. आशेने शेत शंभराला घेतले काय विकले काय सारखेच. केवळ आशा करून यश मिळत नाही, त्यासाठी कामही करावे लागते. आसू ना मासू कुत्र्याची सासू. जेथे जिव्हाळा नाही तेथे दुःख नाही. आंध आंधळ्या गाईत लंगडी गाय शहाणी. अडाणी माणसात एखादा जरासा शहाणा मोठ्या पंडितासारखा वागतो. आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन. एका इच्छित गोष्टीबरोबर अनपेक्षितपणे दुसरी एखादी गोष्ट मिळणे, अपेक्षेपेक्षा अधिक लाभ होणे. आंधळी पाण्याला गेली, घागर फोडून घरी आली. अडाणी माणसाला दिलेल्या कामाचा चुचडा होतो. आंधळ्याशी जग सारेच आंधळे. आंधळ्याशी जग सारेच आंधळे. लोक आपल्यासारखे दुसऱ्यालाही समजतात.
आग खाईल तो कोळसे ओकेल. केलेल्या कर्माचे भोग कधीतरी भोगावेच लागतात. मित्रांनो, हा म्हणीचा पार्ट एक आहे. आपल्याला दहा पार्ट पाहायचे आहेत. आता यानंतरचा उद्याचा भाग घेऊ नंतर उद्या. जर तुम्हाला पी डी एफ पाहिजे असल्यास जर तुम्हाला पी डी एफ पाहिजे असल्यास मोबाईलवर व्हॉट्सअप मेसेज पा पी डी एफ पाठवा म्हणून पी डी एफ पाठवा म्हणून किंवा पी डी एफ सेंड करा असा एक मेसेज टाका. मोबाईलवर एक मेसेज सेंड करा, तुम्हाला सर्व म्हणीची पी डी एफ पाठवल्या जाईल. त्याचप्रमाणे आपण जे मराठी व्याकरणचा भाग घेतलेला आहे, शब्दाच्या जाती आठे आपण पूर्ण घेतलेला आहे, त्याची पी डी एफ तुम्हाला पाठवल्या जाईल. मॅश ते सर्व व्हिडिओ पाहून घ्या. तर धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.